रामदास कदमाला सगळ्या महाराष्ट्राने वळून फेकलेला माणूस आहे आहो पिसाळल्याल कुत्र्यासारखं ती फक्त भुकायचं काम करत आहे आहो आपल्या दरोजा समोर एखाद शिळं तुकडं खाऊन देखील कुत्र इमानदारी राहतं परंतु रामदास कदम कुत्र्यापेक्षा देखील बेहतर झालेला आहे रामदास कदमांना फक्त शिंदे गटाने आता एकच जबाबदारी दिली आहे जसं तमाशातल्या नाचाला जी जबाबदारी असते ते रामदास कदमाला नाचाची जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून रामदास कदम वेळ येईल त्या पद्धतीनं वागतोय त्या पद्धतीनं नाचतोय त्या पद्धतीनं बोलतोय खर तर रामदास कदम तू काय तुझी खानदानी जर आली तर उद्धव ठाकरेंना संपवू शकत नाही उद्धव साहेबाला संपवणारे अनेक जणांनी सपन बघितले ते त्यांचं सपन सपनच राहिलं ती स्वतः संपली पण उद्धव साहेबांचं कुणी वाकड करू शकत नाही अरे रामदास कदम उद्धव साहेबांचं शिवसेनेचं झाड खूप मोठं आहे अरे तुला एकच सांगतोय तू शिवसेना उद्धव साहेबांना संपवायचं सोड पण उद्धव साहेबांनी जी शिवसेनेचं झाड लावलंय त्या झाडाच्या मिळ्यात तर त्या उपटते त्या बघ तुला उपटायचं जमते का बघ उपटतो का रामदास कदमा उपटतो एक तरी मुळी उपटून बघ तुला ती देखील जमत नाही कारण तू मुळामध्ये तू मर्दाची अवलात नाही तू ना मरता आहेस म्हणून तर तू तमाशातल्या नाच्यासारखं टाळ्या वाजवण्याचं रडायचं सोंग करतोय कुठेतरी म्हणजे विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झालं तर कुठेतरी <coughs> उद्धव ठाकरेंवर एक भाषेत उल्लेख करणं त्यांच्याकडून किंवा त्यांना सत्तेची मस्ती आणि माज आलाय लय दिवस सत्ता राहत नाही ह्याच रामदास कदमाची मस्ती शिवसेनेक एक दिवस उतरणार आहे ते रामदास कदमाला जी मस्ती आता आलेली आहे केवळ त्याच पर्ग राज्यमंत्री आहे म्हणून त्याच्या पोराच्या आणि त्या राज्यमंत्र्याच्या जीवावर रामदास कदम तू डांगडिंग करतोय पण तुझी मस्ती लय दिवस राहणार नाही आणि सत्ता पण लय दिवस नसती सत्ता येत असती सत्ता जात असती पण एवढी मस्ती आणि माझ बरा नाही रामदास कदम ज्या शिवसेनेनं वाढवलं ज्या शिवसेनेनं तुम्हाला सांभाळलं अरे तुमच्याकडं आण खायची तुमची परिस्थिती नव्हती आज तुम्ही अर्ब करोड रुपये उद्धव साहेबांच्या आणि शिवसेनेच्या नावावर कमवलं त्या उद्धव ठाकरेला तुम्ही अरे रावची भाषा बोलताय तुमच्या तुम्हाला दात आले का जर शिवसैनिक जर खवळले तुमचे बत्तीशे पाडल्याशिवाय राहणार नाही मधी पण नीरन गोरेने असं उल्लेख केला होता की दोन मर्सडीज दिल्यानंतर ते पद दिलं जात होतं मुळात त्यांना विचाराय की त्यांनी किती मर्सिडी दिले त्या मग त्याच्यावर परत बोलता येईल